सगळ्यांचे परिचय आणि रत्नागिरी जिल्ह्यातील खूप भरन, हर हर होणारी आणि लोकप्रिय असं नेतृत्व जे काँग्रेस पक्षामध्ये होते रवी तुमपणी होते तर आज पुनश एकदा सन्माननीय सहदेव बेटकर हे आपल्या स्वग्रही मातोश्रीवर आलेले आहेत आणि पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांच्या शुभ हस्ते शिवबंधन बांधून ते, ते पुन्हा एकदा शिवसेना पक्षामध्ये कार्यरत राहणार आहे आणि घर वापसी म्हणजे शिवबंधन बांधण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब आहेत आदरणीय शिवसेना नेते अरविंद सावंत साहेब आहेत आमचे माजी आमदार दादा कदम आहे जिल्हा प्रमुख पुन्हा विश्वासराव आलेले आहेत रवी डोळं आहेत बाकी सर्व पदाधिकारी आलेले आहात सहदेव आंबेडकर यांच्या प्रवेशाच्या अनुषंगाने शिवसेना नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांना शुभेच्छा देण्याची विनंती करतो आपले सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे राऊत गणपत कदम सावंत सगळे कोकणचे सुपुत्रेचे हजर आहेत आणि त्यात आता भर पडलेले आहे आपल्या सहदेवाच्या महाभारतातले तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहे उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होत धर्मराजाचा अत्यंत जवळचं जर पण असेल तर तो सहदेव होतो आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्या नवीन पुरुषावरती महायुद्ध सुरू झालेलं आहे हे युद्ध आपण जिंकणार आहोत कोकणात आता अनेकांनी सांगितलं सहदेवांना आता हे शेवटचं मैदान आहे आता मैदान बदलायचं नाही <laughs> आता याच मैदानात रत्नागिरी जिल्हा परत संपूर्ण ठेकेदारांचं राज्य संपून टाका साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल या आपण समोर पहा एका कार्यकर्त्याच्या प्रवेशासाठी कोकणातून किती शिवसेनेकडे किती कार्यकर्त्या सगळ्या जागेवर आहे फक्त हवा आहे बाय हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा आपण कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा आपण पहा कशी दाणादा ते एक दत्ता राहणार असं झालं शिल्लक की सत्ता बिस्ता आम्हाला नका तुम्ही घाबरव कोकणामध्ये खूप लढाया केलेल्या पहिले वेळ आहे तेव्हा सहदैवजी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकद द्यायची आपला शिवसेना परिवारात प्रवेश झालेला आहे उपस्थितीत नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या यांचा खूप फायदा झाल्याशिवाय राहणार नाही ना पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा जय हिंद जय महाराष्ट्र आणि मातोश्री मातो ही माझी ब्याण्णव सालापासून आहे आणि ब्याण्णव मोठ्या साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे माननीय कैलाशी केलेले रमेश मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने मी मातोश्रीवर हो आलो ती आजचे प्रमुख उदयजी साहेब रेश्मी तिचे वडील बादा माटणकर हे माझे खास एकदम वाढल्यासारखे आम्ही अशा ठिकाणी कुटुंबात वागलो परंतु तुम्हाला माझी एक एवढं सांगण्याची विनंती आहे मी कुठेही नाराज नाही परंतु थोडासा मंडणकरून काय घटना घडली आणि आम्हाला रत्नागिरी जिल्हा आम्ही भडकवलं होतो संपूर्ण बहुजन समाज ओबीसी समाज आणि सगळा मोठा समाज राऊत साहेबांना विनायक राऊत साहेबांना सगळ्यांना माहिती आहे आणि ह्याच्यातून दिलेली थोडी वाजण्या केली नाराजी झाली म्हणून मी कुठे नाराज झालेलो नाहीये आणि माझ्या कुटुंबातल्यावर मी कुठे टीका नंदा काही केलेली नाही म्हणून मी म्हणतो माझ्या परत मी घरात आलो मदे, मदे आहे आणि साहेबांचा आशीर्वाद विनयजी राऊत साहेबांचा आशीर्वाद संजय राऊत आमचे मोठे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यामध्ये विसरू नाही म्हणून आज रत्नागिरी जिल्हा सर्व माझ्या तुम्ही पाठीशी आहे का आज साहेब तुम्हाला माझी एकच विनंती आहे मी जरी असा जरी साधा बोला असलो तरी आज मनोभावने लोकांना सगळ्यांचा हा कोण आहे तो कोण असं मी कधीच नाही म्हणून माझ्या डोक्यात संजय राऊत साहेब आहेत विनायक राऊत आणि सर्वांचे लाडके तुम्ही आणि लोक साहेब काय गाण्यातून अजून मी सगळी चौकशी केली मंडणगरला परवा होतो मंडणगरला भरताय ब्याऐंशी हजार आम्ही मतदान दिलं लोकांना घडवलं परंतु आता आम्ही आमचा माणूस कोणी येईल त्याला टीका लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही ही भावना साठी आहे आणि आम्ही तीन दिवस होतो काय करायच बघा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन पर्याय आहे म्हणून साहेब मी माझ्या आता माझा शेवटचा आणि त्याचा आशीर्वाद घ्या पुन्हा इकडे गेलो नाही मध्ये गेलो होतो ला गेलो श्यामराव पेजी साहेब होते त्यानंतर काहीतरी घडेल ब्रह्म सगळ्यांना धन्यवाद देतो इथं थांबतो जय जय महाराष्ट्र सर्व शिवसैनिक बांधव बांधवाड बघिले सहदेवराव एवढ्या जोरात बोलले त्या आवाज तटकोपर्यंत गेलेला असेल आणि मला आणखीन त्या बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत दत्ता तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य राहू अशी आई जगदंबेच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय आणि तुमचं खरच कौतुक आहे की स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही इथे आला ही वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण हो एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर दत्तांसारखे अनेक शिवसैनिक आहेत ते तुम्ही आहात आणि राज्यभर पसरत आहेत शिवसेना आतापर्यंत वाढवली आणि या पुढे तुला वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करत आहेत मगाशी संधी आपण म्हणाल की कोकणावर एक पाऊल टाका नुसते एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पाला कमतायो बड आहे ते कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला त्याला म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय पण त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या असा आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत तर मस्त की साहेब आम्ही फसवलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणार एकच पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेना लोकच पण ही सगळी लोक त्यांना काय तेंडारे बुडकारे नुसत कशा तरी स्वतःच्या लाभा पाहिल हे केलेली माणसं आहेत गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठ केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे मला चिंता होती जस येत्या थोड्या दर्जेला मी नाशिकला जातो एक दिवसाचं शिबिर आहे याचा आता असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतो थोडीशी गंमत गंमत थोडं आयुष्यात काही समाधान पाहिजेत ना आणि नंतर मात्र माझा सरज जाऊ लापासून वतपर्यंत हा मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत सौरे तुम्ही आता निवबंधन बांधलेलं आहे मध्ये थोडस तुम्ही म्हणालात की काही स्थानिक पातळीवरती

जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी अशी प्रार्थना करतो असे सगळे येत आयुष्य मी पण तुमच्याकडे येईल आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही एक कोकण असं सोडायचं नाही की जिकडे भगवा फडकलेला असतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र